हम्म आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण पाहिजे पण बापाचं नाव नको आणि फोटो पण नको. काय हा, तर काल मी एक व्हिडिओ सोडला होता, रील केलती, रुबाब ज्यांनी दावलाय भारी, रुबाब ज्यांनी दावलाय भारी, तेच आरक्षण मागताय र, तेच आरक्षण मागताय र, माझ्या भीमाच्या नावावर आता कुणी बी जगताय र, माझ्या भीमाच्या नावावर आता कुणी बी जगताय र. आता याच्यात मी काही गलती केली का सांगा? त्याच्यामध्ये काही काही लोकांनी मला एवढ्या घाण घाण कमेंट टाकल्यात, अरे बापरे. काही लेडीजने मला छान कमेंट टाकल्यात बरं का, ज्या ताई साहेब आहेत त्याचं मला प्रश्नाचं उत्तर द्यायचंय. आणि काही जे त्यांनी तिथे नाव टाकलंय काय शहाण्णव कोळी, शहाण्णव कोळी मराठा, तर मला एवढं सांगायचंय, अरे खरं ना तर तुम्ही मराठी नाही का? खरी गोष्ट सांगायला, मराठी माणूस असा कोणताही अशा म्हणजे लेडीजला एवढी घाण कमेंट नाही करू शकत. यांच्या कमेंट कमेंट काय जवाडी बुधवार पेठची, तुम हे शिकवलंय काय होय? हे शिकवलं तुमच्या माय बहिणीला तुम्ही ह्याच आदर देतात का? तुमच्या माय बहिणीला पण असंच बोलतात का तुम्ही होय? हा, त्यात काय चुकलं होतं माझ्यावर? मी फक्त रीलच केली होती ना. हा, म्हणजे तुम्हाला खरं बोललं तर आग का लागते रे? मला हे समजत नाहीये. इथं जेव्हा त्या आंतरवालीमध्ये जेव्हा हे झालं होतं, उपोषण केलं होतं, तेव्हा आहे ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो नव्हता. जय भीम लोकांनी त्यांना बिसलेल्या पाणी वाटप केली होती, जय भीम लोकांनी, मुस्लिम लोकांनी पाण्याच्या बॉटल. आणि येईन आहे ना तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो सुद्धा नव्हता लावला, किंवा फोटो तर सोडा हो, हे कधी नाव सुद्धा घेत नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. म्हणजे यांना आरक्षण पाहिजे पण यांना बापाचा फोटो नको, नाव नको, बापाचं तर कतईच नाव नको, म्हणजे एवढी यांना चीड आहे. हा, बरं, काही ताई साहेबांनी मला कमेंटमध्ये सांगितले की नाही ताई, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतो, जसे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो तसेच आम्ही आंबेडकर बाबा मानतो. तर मग ताई मला एवढं सांगा, तुमच्या घरामध्ये आहे का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो? किती मानतात तुम्ही होय? तुमच्या घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो दाखवा बरं मला. माझ्या घरामध्ये बघा, ते मला ना एक जण कोणतरी हुंडगी आहे, मला बोलतोय की तू नुसती भीम जयंतीला आणि यालाच नुसती छत्रपती शिवाजी महाराजच्या जयंतीलाच फक्त व्हिडिओ करतीस. तर कुत्रे एक सांगते बघ, मी रोज पूजते त्याला, बघ रोज पूजा असते आमच्या घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची. बघ हे आमचा देवार आहे. हा, हे बघा, बघू शकताय भावना बहिणी, हे आमचा देवार आहे. म्हणजे इथं मी रोज मेणबत्ती, फुलं, हे अगरबत्ती हे लावते. हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, सॉरी मूर्ती आहे बघा, बघू शकताय. मी काही बोलत नाही याचा अर्थ असा नाही होते. आणि हो, मी काय जातीवादपणा नाही करीत आहे. जर जातीवादपणा केला असता तर माझ्या घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्तीच नसती, जे की मी जर रोज जेव्हा मी पूजा करते तेव्हा तिथं पण फुलं राहते तर अगरबत्ती राहती. मग तुम्ही एक विचार करण्याची गोष्ट आहे, मी जर जातीवादपणे केला असतं तर मी असं थोडंच नसतं, कशाला ठेवलं असते घरामध्ये? हा, तुमच्या घरामध्ये किती आहेत सांगा बरं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो आहेत का तुमच्या घरामध्ये? हा, अहो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो सोडा हो, तुमच्या तोंडामध्ये कधी नाव तरी आहे का? हा, मला जातीवाद, मी कधी जातीवादपणा केला, मी कधी काय बोलत नाही, काही मला माहित आहे. ही राजनीती काय, राजनीतीमध्ये कधी आपण पडायचं नाही. खूप वाईट असते ही राजनीती. याला सगळे मड्डे भेटतात आतून आतून आणि दाटून दाटून सोंग करतात काय, पण बिचाऱ्याचे गरीब लोकात का त्यांचे हाल होऊन जातात. तर मी एकच सांगणार, काय भीमाची वाघीण आहे, तुम्हाला खरी गोष्ट सांगायले, माझ्या नादी लागू नका. मी एक तर कोणाच्या नादी पण नाही लागत आहे, आणि नादी पण लागला तर काय ढेकळा होत नाही, समजलं काय? चला निघा. आणि एकच सांगणार, काय तुम्ही जे म्हणतात का नेहमी काय आरक्षण आरक्षण, कधी बापाचं नाव आहे का तुमच्या तोंडावर, होटावर आहे का नाव आहे? अरे खरा जातीवादपणा तुम्ही करताय, करताय का नाही? म्हणून एकच सांगणार, जातीवाद तुम्हीच तुम्हीच करतात, आम्ही नाहीत करत. आणि ज्या ताई साहेबांनी मला छान कमेंट केल्या तर धन्यवाद ताई, तुम्ही मला छान कमेंट केल्यात. पण तुम्हाला एकच सांगणार ताई, तुमच्या घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा किंवा आपल्या शा आपले हे ज्योतिबाराव फुलेंचा यांचा कोणाचाही फोटो नाही तुमच्या घरामध्ये. तुम्ही फक्त आणि फक्त जातीवादपणा करतात बर का. त्याच्यामुळं ज्यांनी मला घाण कमेंट केल्यात, बुधवार पेठची ह्या त्या, ही काय रे तुमची संस्कृती आणि काय तुमची भाषा आहे, काय काय तिथे लावतात? अरे लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला जराशेक तरी.